काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत विविधतेने नटलेला आपला भारत देश. भारतामध्ये बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत आणि पाण्याच्या अभावी दुष्काळाचा सामना करावे लागणारे प्रदेशसुद्धा आहेत. एकीकडे नद्यांना असणाऱ्या प्रचंड पाण्यामुळे देशात पूर येतो, तर दुसरीकडे नद्या कोरड्या पडतात, ज्यामुळे नागरिकांना दुष्काळाचा सामना करावा लागतो. हीच समस्या दूर करण्यासाठी बारमाही वाहणाऱ्या नद्यांचे पाणी दुष्काळग्रस्त भागात पोहोचवण्यासाठी नॅशनल river linking project म्हणजे राष्ट्रीय नदीजोड प्रकल्पाची संकल्पना मांडण्यात आली होती. आता या नदीजोड प्रकल्पाचा इतिहास काय, या प्रकल्पामुळे देशाला काय फायदा होणार, 100 वर्ष उलटूनही हा प्रकल्प पूर्ण का होऊ शकला नाही, हे सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात आधी 1919मध्ये ब्रिटिश इंजिनियर आर्थर कॉटन यांनी नदीजोड प्रकल्पाची संकल्पना मांडली होती. देशामध्ये होणारे मालाची वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि पाणी टंचाईच्या समस्यांना सोडवण्यासाठी ही योजना तयार करण्यात आली होती. पण त्यावेळी ही योजना पूर्ण होऊ शकली नाही. स्वातंत्र्यानंतर 1970मध्ये केंद्रीय मंत्री डॉक्टर KL राव यांनी दक्षिणेतील पाणी टंचाई आणि उत्तरेकडील नेहमी येणारा पूर कमी करण्यासाठी नॅशनल वॉटर ग्रीडचा प्रस्ताव दिला होता. 1980मध्ये भारताच्या जलसंसाधन मंत्रालयाने राष्ट्रीय दृष्टिकोन नावाचा रिपोर्ट प्रसिद्ध केला होता. या रिपोर्टमध्ये जलविकास प्रकल्पाचे हिमालयीन म्हणजेच उत्तर भारत आणि दक्षिण भारत असे दोन भाग केले होते. 2002मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सरकारला 2003पर्यंत नद्या जोडण्याच्या योजनेला अंतिम रूप देण्यास सांगितले होते आणि 2016पर्यंत ते पूर्णपणे सुरू करण्यास सांगितले होते. या अंतर्गत 2014मध्ये केन बेटवा नदी जोडणी प्रकल्पाला कॅबिनेटची मंजुरी मिळाली. 2021मध्ये मध्य प्रदेशातील केन नदीला उत्तर प्रदेशातील बेटवा नदीला जोडणारा भारतातील पहिला रिव्हर लिंक प्रोजेक्ट पूर्ण झाला. पण संपूर्ण देशातील पाणी टंचाईची समस्या दूर करण्यासाठी जी संकल्पना मांडण्यात आली होती ती आजपर्यंत पूर्ण होऊ शकली नाही. 1980मध्ये तयार झालेल्या या रिपोर्टनुसार हिमालयन कंपोनंटचे 14 प्रोजेक्ट अजूनही मंजुरीची प्रतीक्षा करत आहेत. यामध्ये गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांवर आणि त्यांच्या उपनद्यांवर धरणे बांधली जाणे अपेक्षित होते. गंगा आणि यमुना नदीच्या जोडणीचा प्रस्ताव या अहवालामध्ये होता. ब्रह्मपुत्रा आणि गंगा नदीच्या खोऱ्यांना महानदी खोऱ्याशी जोडणे ही संकल्पना या अहवालामध्ये मांडण्यात आली होती. गंगेच्या पूर्वेकडील उपनद्यांना गुजरातमधील साबरमती आणि मध्य प्रदेशातील संबळ नदीशी जोडणे अपेक्षित होते. दक्षिण भारतामधील 16 नद्यांना जोडण्याचे प्रस्तावसुद्धा 1980च्या अहवालामध्ये मांडण्यात आले होते. या अंतर्गत महानदी आणि गोदावरीतील अतिरिक्त पाणी कृष्णा, कावेरी, पेन्नार आणि वैगई नद्यांमध्ये जोडणे अपेक्षित होते. महानदी आणि गोदावरी नदीच्या खोऱ्यांना कावेरी, कृष्णा आणि वैगई नदी प्रणालीशी जोडणे हे कामसुद्धा या अहवालामध्ये सांगण्यात आले होते.
पण यापैकी कुठल्याही प्रकल्पाचे काम अजूनही सुरू झालेले नाही. त्यामध्ये प्रामुख्याने पर्यावरणीय कारणं दिली जातात. या प्रकल्पामुळे नॅचरल इकोसिस्टीमवर परिणाम होईल, ज्याचं थेट नुकसान वन्यजीव आणि निसर्गाला होईल असा काही संस्थांचा दावा आहे. या प्रकल्पाचा अंदाजे खर्च 6 लाख कोटी रुपयांचा आहे, जे सध्याच्या घडीला पूर्ण करणे अशक्य आहे. तसंच अनेक राज्यांचे पाण्याच्या प्रश्नावरून वाद सुरू आहेत. अनेक शहरी क्षेत्रांमध्ये या प्रकल्पामुळे लोकांचे विस्थापन होईल आणि ज्यामुळे सरकारला त्या लोकांचे पुनर्वसन आणि त्यांची भरपाई द्यावी लागेल, ज्याचा खर्च जास्त असणार आहे. याशिवाय शेजारील देशांसोबत असलेले वाद आणि सामाजिक प्रभावामुळे हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी खूप अडचणी समोर येत आहेत. पण या प्रकल्पाची दुसरी बाजू बघायची झाल्यास नदी जोड प्रकल्प पूर्ण झाला तर उत्तर भारतातील जास्तीचे पाणी दक्षिण भारतातील दुष्काळी भागात वळवून पाणी टंचाईची समस्या दूर करता येईल. दुष्काळी भागात पाणी वळवल्यास त्या भागातील शेतीचा मोठ्या प्रमाणावर विकास होईल, ज्याचा फायदा भारताच्या अर्थव्यवस्थेला होऊ शकतो. नदीजोड प्रकल्पामुळे भारतामध्ये नव्याने जलमार्ग तयार होतील आणि ज्यामुळे देशांतर्गत वाहतूक आणि कनेक्टिव्हिटी आणखी मजबूत होईल आणि याचा फायदा व्यापाराला होईल. याशिवाय दुष्काळासारख्या समस्या दूर झाल्याने देशातील नागरिकांचे आयुष्य सुधारेल आणि पर्यायाने भारताचा आर्थिक विकास होईल. मित्रांनो, हे सर्व जरी खरं असलं तरी हा प्रकल्प प्रत्यक्षात पूर्ण करणं तितकंच कठीण आहे. इंडियन river linking project राष्ट्रीय नदीजोड प्रकल्पाबद्दल तुमचं काय मत आहे? हा प्रकल्प पूर्ण होऊ शकेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.